सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागातील गैरकारभाराचा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या गोरक्षकांनी पर्दाफाश केला.
दिनांक एकतीस डिसेंबर रोजी जुन्या विडी घरकुल भागातील सागर चौक इथून एक कंकरेज जातीचा नंदी सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागातील कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर मोकाट फिरत असताना गाडीत भरून नेला. त्यानंतर तीन जानेवारी रोजी बजरंग दलातील गोरक्षक त्या नंदीची विचारपूस करण्यासाठी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे गेले असता त्यांनी हा विभाग अतिरिक्त आयुक्त तैमूर मुलाणी यांच्याकडे येतो असं सांगितलं. त्यानंतर कोंडवाडा अधीक्षक तथा अतिरिक्त आयुक्त तैमूर मुलाणी यांच्याकडे गोरक्षक गेले असता चौकशी करून तुम्हाला मंगळवारपर्यंत योग्य ते उत्तर देईन अशी समज देऊन गोरक्षकांना पाठवलं. पुन्हा मंगळवारी त्यांची भेट घेतली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. कोंडवाडा प्रमुख मल्लीनाथ तोडकर यांनी मान्य केलं की गोवंश मालकाचे कुठल्याही प्रकारचे पुरावे न घेता गोवंश मी त्यांच्या स्वाधीन केले, ही माझी चूक झाली, अशी चूक पुन्हा होणार नाही अशी कबुली त्यांनी दिली. त्याचवेळी बजरंग दलातील गोरक्षकांनी कोंडवाडा अधिकारी मल्लीनाथ तोडकर यांच्याकडे आणखी एक मागणी केली. तुम्ही ज्या व्यक्तीला तो कंकरेज जातीचा नंदीबैल दिला आहे त्या व्यक्तीला महापालिकेत बोलवा. त्यांनी इनामदार नामक व्यक्तीला समोर बोलावून घेतलं. या व्यक्तीवर बावीस मार्च रोजी हैदराबाद रोड इथं टाटा मरीन गाडीमधून अवैधरित्या गोवंश तस्करी करत असताना M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल आहे. असं असताना देखील कोंडवाडा विभागानं तो कंकरेज जातीचा नंदीबैल एका कसायाच्या स्वाधीन केलाच कसा असा प्रश्न गोरक्षकांना पडला. त्यामुळं त्यांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी घोषणा देण्यात आल्या. तसंच सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
धिक्कार असो, सोलापूर महानगरपालिकेचा धिक्कार असो. बजरंग दल मार्फत M I D C police station मध्ये वर्ग केलेली आहे. अशा आरोपींना किंवा अशा कसायांना जर तुम्ही कोंडवाडा मार्फत नंदी त्यांच्या दावणीला बांधणार असाल तर याद राखा, ही गोष्ट किंवा ही परिस्थिती बजरंग दल सहन करणार नाही. आज आम्ही कायदेशीररित्या आंदोलन करून आपल्याकडे उत्तर मागत आहोत किंवा या संपूर्ण घडल्या प्रकाराची दाद मागत आहोत. आणि मी बजरंग दलच्या वतीनं या भ्रष्ट अधिकाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना तत्काळ महानगरपालिका आयुक्त मॅडमनी बडतर्फ करावं ही प्रमुख मागणी मी बजरंग दल जिल्हा सोलापूरच्या वतीनं करतो.
तर माझी महानगरपालिका सोलापूर महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना विनंती आहे, मागणी आहे की सदर घटनेत जे कोंडवाडा अधिकारी कर्मचारी आरोपी आहेत त्यांच्यावर बडतर्फीचा बडतर्फ तत्काळ बडतर्फ करण्यात यावं व त्यांच्यावर फौजदार गुन्हा दाखल करण्यात यावा. जय श्रीराम.
आणि तुम्ही काय प्रूफ घेऊन त्या नंदी त्या कसायांना दिलंय ते आम्हाला डिटेल प्रूफ पाहिजे. जर एक नंदी तुम्ही दिलं आमच्या नजरेत आलंय तर असं किती गाय आजपर्यंत तुम्ही दिलेलं आहे? आम्ही जे बघितलं नाही तसं किती गाय तुम्ही दिलं आजपर्यंत, आम्हाला शंका आहे. आणि महानगरपालिकांना माझा विनंती आहे, लवकरात लवकर त्या कोंडवाड्याच्या अधिकाऱ्यांना तुम्ही तिथनं कामातनं काढून टाका, नाहीतरी आता हे छोटा स्वरूपात आंदोलन घेतलं आहे, नाहीतर याच्या दुप्पट दोन ते तीन हजार संख्येने आम्ही आंदोलन घेऊ आणि कोंडवाड्याच्या अधिकाऱ्याला तिथनं कसं आकलून द्यायचं आम्हाला आमच्या बजरंग दलाच्या पद्धतीने आम्ही.